मित्रांनो, बघू शकता, फक्त आपला जो प्लॉट आहे तुती बागेचा, हा फक्त 2000 लिटर पाण्यामध्ये आपण जगवलेला आहे. आणि आपली जी जमीन आहे ती भारी मधली असल्यामुळे, काळी जमीन असल्यामुळं अतिशय कमी पाण्यात देखील आपली तुती बाग एक चांगल्या प्रकारची आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, बघू शकता, अशा पद्धतीनं आपला प्लॉट आहे आणि आता ह्याच प्लॉटवरती आपली बॅच चालू आहे. आणि फक्त 2000 लिटर पाण्यामध्ये आपण हा प्लॉट जगवलेला आहे. जमिनीचं जर बघितलं तुम्ही तर एकदम प्युअर काळी जमीन आपली असल्यामुळं एकदम हे बघू शकता तुम्ही, एकदम कमी पाण्यावरती बाग चांगल्या प्रकारची आलेली आहे. फक्त याच्यामध्ये आपण वक्कर आणल्यामुळं, हे चांगल्या प्रकारचं याच्यात वक्कर हाणून घेतल्यामुळे जमीन उरलेली नाही आणि भेगा नाही पडल्यामुळं बाग चांगल्या प्रकार. मित्रांनो, याला आपण या बागेला फक्त नॅनो युरिया आणि फवारणीच्या माध्यमातून आपण याला पोषणाचं फवारणी दिलेली आहे. फक्त नॅनो युरिया आणि पोषणच्या माध्यमातूनच आपला प्लॉट एक चांगल्या प्रकारे आलेला आहे. तर छाटणी घेताना आपण काय केलेलं आहे, छाटणी घेतानाच आपण त्याला कमी फुटवे फुटावं त्यासाठी आपण अशा पद्धतीनं छाटणी घेतली होती. तर त्याच्यामुळं याला प्रत्येक झाडाला 5 फांद्या, 10 फांद्या, 6 फांद्या अशा अशा ब्रँचेस असल्यामुळं ही बाग चांगल्या प्रकारची आलेली आहे. तर मित्रांनो, एक कमी पाण्यात एक चांगल्या प्रकारची बाग घेऊ शकता. अशा पद्धतीनं तर जर नियोजन केलं तर चांगल्या प्रकारे तुम्ही बाग घेऊ शकता. तर मित्रांनो, आता आपली बॅचसुद्धा चालू आहे आणि आपले रेग्युलर व्हिडिओ येतच आहे, तर ते नक्की तुम्ही बघत चला. तर मित्रांनो, बाग कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये लिहा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय.